नमस्कार मंडळी, नमस्कार. आपल्या डिव्हाइन टच या यूट्यूब चॅनलवरचा आजचा डिव्हाइन टच आपल्या घराघरात वाढणाऱ्या, नोकरीनिमित्त बाहेर जाणाऱ्या, शाळेनिमित्त बाहेर जाणाऱ्या मुलींच्या सुरक्षिततेसाठीचा. एक प्रसंग असा घडला की नुकताच एका कामानिमित्त मला रात्रीचा प्रवास करायची वेळ आली आणि या प्रवासामध्ये मी जेव्हा रात्रीचा प्रवास करत होते तेव्हा माझ्याच कंपार्टमेंटच्या शेजारच्या कंपार्टमेंटमध्ये काही मुलीसुद्धा प्रवास करत होत्या. कॉलेजला शिकणाऱ्या या मुली होत्या आणि सुट्टीनिमित्त त्या आपल्या घरी परत जात होत्या. आणि या मुली इतक्या मोठमोठ्यानी त्यांच्या गप्पा चाललेल्या होत्या आणि ते एकंदरीत वातावरण बघून मला असं वाटलं की नक्कीच त्यांच्या ज्या हालचाली मी टिपल्या की त्यांच्या हालचालीमधून मला जे जाणवलं ते मला नक्कीच वाटलं की आपल्या सगळ्यांशी शेअर करावं, कारण प्रश्न आपल्या मुलींच्या सुरक्षिततेचा आहे. एखादी घटना घडून गेल्यानंतर त्यावर उपाय करण्यापेक्षा अशा छोट्या छोट्या गोष्टी आपण एकमेकींना डिव्हाइन टच या गोष्टींचा आपण नक्कीच देऊ शकतो. तर घडलं असं की मी त्या प्रवासात होते. माझ्या शेजारच्याच कंपार्टमेंटमध्ये या दोघी चौघी मुली बसलेल्या होत्या. मी थोडासा माझ्या कंपार्टमेंटचा पडदा सरकवून बघितलं तर या चौघी मुली त्यांचे ड्रेस सुद्धा तसे रात्रीच्या प्रवासात जसे असायला हवेत तसे नव्हते. म्हणजे थोडेसे तोकडे ड्रेस होते, अगदी तंग कपड्यामधल्या या मुली होत्या, केस वगैरे मोकळे सोडलेले. मान्य आहे अलीकडे मुली अशा कपडे घालतात, पण त्याला काहीतरी वेळेकाळाचं बंधन असायला हवं असं मला वाटलं. रात्रीची वेळ, या प्रवासातले सगळे प्रवासी पण अनोळखी असतात आणि अशा प्रसंगी कोणताही दुर्दैवी प्रसंग घडू नये म्हणून मला वाटलं की आपल्या मुलींना रात्रीच्या प्रवासादरम्यान आणि नेहमीच आपल्या कपड्यांचं भान देणं गरजेचं आहे. या मुली मोठमोठ्यानं गप्पा मारत होत्या, त्यांचा आनंद आहे, त्या एन्जॉय करत होत्या. पण या गप्पा मारत असतानाच अचानक कुणाचा तरी फोन आला आणि त्या फोनवर या मुली मोठमोठ्याने बोलत असताना आपल्या आपण कुठं चाललोय, कुठून आलोय, आता किती वेळात पोहोचू, मग फोन नंबर काय आहे, हा फोन नंबर वगैरे या सगळ्या गोष्टी मोठमोठ्याने त्या शेअर करत होत्या. आता या मुली नोकरी करणाऱ्या मुली होत्या, यांना थोडंसं त्यांच्या लक्षात यायला पाहिजे होतं की आपण नेहमी प्रवास करतो तर आपण एक गप्पा मारतोय, पण गाडीतले जे इतर कंपार्टमेंटमध्ये जे आहे की ज्यांचे पडदे बंद आहेत पण त्या पडद्यांच्या आतमध्ये कोण बसलंय हे आपल्याला माहीत नाही. आपल्या या गप्पा त्या नीरव शांततेमधली, गाडीत सगळीकडे शांतता होती आणि या शांततेमध्ये सगळ्यांच्या कानावर जात आहेत. न जाणो कोणी नंबर टिपून घेतला तर, न जाणो कोणी यांचं लोकेशन शेअर केलं तर, न जाणो कुणी त्यांच्या पत्त्यावरती त्यांचा पाठलाग केला तर. मुलीच्या जातीसाठी एका गोष्ट सुरक्षेचा विचार करावी लागते. म्हणजे या मुलींनी हे भान ठेवायला हवं होतं का? प्रश्न मला पडलाय, म्हणून म्हणलं तुमच्या पुढे हा प्रश्न मांडावा. आपल्या घराघरातल्या मुली सुरक्षित राहाव्यात, प्रवासाच्या दरम्यान त्या सुरक्षित असाव्यात, यासाठी खरं तर काय काळजी घ्यायला पाहिजे? माझ्या मते मुलींनी रात्रीच्या प्रवासामध्ये कपडे वापरताना तोकडे कपडे किंवा उत्तेजित करणारे कपडे वापरू नयेत असं मला वाटतं. प्रवासादरम्यान बोलत असताना विशेष योग्य ती काळजी घ्यावीत. आपण प्रवासाला निघालो की आपलं लाईव्ह लोकेशन पालकांना शेअर करावं की जेणेकरून आपण कुठंपर्यंत आलेलो आहोत, काय आहे याची सगळी माहिती पालकांना मिळेल. प्रवासादरम्यान गप्पा मारत असताना, बोलत असताना थोडंसं आजूबाजूचं भान ठेवावं असंही मला वाटतं. बऱ्याच प्रवासादरम्यान चार्जिंगची सोय नसते किंवा काही तांत्रिक अडचण येऊ शकते, म्हणून प्रवासादरम्यान अगदी मोबाईलचं चार्जिंग संपेपर्यंत मोबाईल वापरणं टाळावं. अनोळखी व्यक्तींच्या जीवावर आपलं जे सामान आहे ते सोडून वॉशरूमला जाणं, जेवणासाठी जाणं वगैरे सुद्धा टाळलं पाहिजे, कारण हल्ली कुणाची मानसिकता आपण नाही ओळखू शकत. अनोळखी ठिकाणचं जेवण करताना रात्रीच्या प्रवासादरम्यान ज्या काही गोष्टी गाडीत जर विकायला येत असतील तर विचारपूर्वकच त्या घ्यायला हव्यात की त्या खात्रीच्या आहेत का. खरं तर हा विषय मी आपल्या घराघरातल्या मुलींच्या सुरक्षिततेसाठीच मांडते आणि या सगळ्या गोष्टी करत असताना या पाठीमागं मुलींना एक भान देणं गरजेचं आहे की बाळा, तुला आम्ही खूप स्वातंत्र्य दिलंय, फक्त ते स्वातंत्र्य उपभोगत असताना तुझ्यावर कोणता विपरीत प्रसंग येऊ नये, तू सुरक्षित राहावीस, कारण हे सगळं जे चाललेलं आहे ते तुझ्या सुखासाठीच चाललेलं आहे. तसं तर जनरली मुली सगळ्या अलीकडे शहाण्या आहेत, मुली तशा बऱ्याचशा मॅनर्स पाळतात, फॉलो करतात, पण तरीसुद्धा मला या मुलींच्या वागणुकीतून एक समुपदेशक म्हणून, एक आई म्हणून जे जाणवलं ते सगळ्या मुलींच्या आयांपर्यंत पोहोचवावं म्हणून या व्हिडिओच्या माध्यमातून पोहोचवण्याचा प्रयत्न केला. यामध्ये अजून काय करावं, तुम्हाला आलेले अनुभव किंवा तुम्हाला माझी मतं पटतात का की मुलींनी या गोष्टींचं भान ठेवणं गरजेचं आहे का, याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं सुद्धा मला कमेंट करून नक्की कळवा. कसं आहे मुलींनो, तुमच्या बाबतीत एखादी विपरीत घटना घडल्यानंतर हातपाय आपटून उपयोग नाही, कारण तुम्ही आमचं काचेचं भांडं आहात, तुम्ही आमची रत्न आहात आणि तुम्हाला जपण्यासाठी म्हणून आजचा हा डिव्हाइन टच मुलींच्या सुरक्षिततेचा. तुम्हाला आजचा विषय कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. भेटूया अशाच एका इंटरेस्टिंग विषयाच्या पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत नमस्कार.